नमस्कार शेतकरी मित्रांनो, संजय निराधार गांधी योजनेचा GR आलेला आहे. चला आपण बघूया GR मध्ये काय आहे ते. हे बघू शकता, संजय निराधार गांधी योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेचा दिव्यांग लाभार्थ्यांना अर्थसहाय्य ₹1500 ऐवजी ₹2500 इतके करण्याबाबत. दिनांक बघू शकता शेतकरी मित्रांनो, 13 सप्टेंबर 2025. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत विविध दिव्यांग घटकांना व स्वरूपेशी सध्या याच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यासाठी येत आहे. या संदर्भात सन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य ₹1500 वरून 2500 इतके करण्याबाबत घोषणा करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदर योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देणाऱ्या अर्थसहाय्य ₹1500 वरून 2500 इतके करण्याबाबत शासनाचा विधिने होत्या. त्यानुसार दिनांक 3/9/2025 रोजी मंत्रालयात बैठक मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. चला मित्रांनो, आता बघूया शासन निर्णय. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य ₹1500 दर महिना होते, पण आता ₹2500 करण्यात याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. दुसरा, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गात करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. 70 अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजने वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्त वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहील. 4. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT parlour थेट त्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यात येईल. पाचवा, सत्राची वाढ ही मे ऑक्टोबर 2025 पासून लागू राहील.